sambhajinagarमध्ये हनी ट्रॅपचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एका व्यावसायिकाला हनी ट्रॅपमध्ये अडकवत बलात्काराची धमकी दिली गेली. sambhajinagarमधल्या पोलीस ठाण्यामध्ये तरुणीसह टोळक्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. केटरिंग ऑर्डरच्या बहाण्यानं या व्यावसायिकाची ओळख वाढवली गेली. तरुणीनं व्यावसायिकाला फोटो पाठवले आणि जाळं टाकलं. व्यावसायिक जाळ्यामध्ये अडकताच 5 लाखांची मागणी त्याच्याकडून करण्यात आली. व्यावसायिकांना बदनामीच्या भीतीनं 2.5 लाख दिले सुद्धा, पण आणखी पैशांसाठी टोळक्याकडून व्यावसायिकाला धमकी देण्यात आली. या व्यावसायिकानं थेट पोलीस स्टेशन गाठलं. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी सचिन यांच्याशी बोलणार आहोत. सचिन, हा सगळा प्रकार अत्यंत धक्कादायक म्हणावा लागेल, अशा पद्धतीनं हनी ट्रॅपचा हा सगळा प्रकार घडला. पोलिसांनी आता या सगळ्या संदर्भात काय कारवाई केलेली आहे या टोळक्याविरुद्ध, तरुणीविरुद्ध?
तरुणी आणि त्याचा एक साथीदार आहे, या दोघांना विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ब्लॅकमेलिंगचा. पण आपण या घटनेबद्दल आपण जर माहिती घेतली रिद्धी, तर एक केटरिंगचा व्यवसाय करणारे हे व्यावसायिक होते. त्यांची ओळख या तरुणीशी झाली. तरुणीने त्यांचा नंबर घेतला आणि व्हॉट्सअपवर देखील त्यांचे चॅटिंग झाली. मात्र त्यानंतर तिने फोटो पाठवला आणि ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात केली. त्यानंतर जर आपण पाहिलं तर या तरुणीने अगोदर 2.5 लाख रुपयाची खंडणी मागितली. त्यानंतर ती दिली देखील बदनामीच्या भीतीने या व्यावसायिकाने. मात्र त्यानंतर यांना लालूच वाढत गेली, आमिष वाढत गेलं. त्यानंतर यांनी पुन्हा एकदा 5 लाखाची खंडणी मागितली. मात्र आता असह्य झाल्यानंतर त्या व्यावसायिकाने पोलीस ठाणे गाठले आणि पोलिसांनी या सर्व प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र आणि त्याचा प्रकार आता sambhajinagarमध्ये देखील घडतो, हे मात्र चिंताजनक आहे.
जी सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.